दिंडोरी नाका परिसरातील एका सोसायटीत राहणाऱ्या महिलेचा फ्लॅट खरेदी करता यावा यासाठी गेल्या सहा महिन्यांपासून महिलेला मानसिक त्रास देणाऱ्या एका परप्रांतीय इसमाला बुधवारी दुपारी दिनांक तेरा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आणि काही युवक पदाधिकारी मनसे स्टाईलने समाचार घेत बेदम चोप दिल्याचं वृत्त आहे. या घटनेनंतर प- प्रकरण पंचवटी पोलीस ठाण्यात पोहोचलेलं आहे. मनसे पदाधिकाऱ्यांनी चोप दिलेल्या परप्रांतीयाने पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी धाव घेतली खरी, मात्र दोघांनी एकमेकांविरोधात तक्रार न दिल्याने सदरचे प्रकरण पोलीस ठाण्यातच मिटले असल्याचा वृत्ताला पोलिसांनी दुजोरा दिला आहे. आणि याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की दिंडोरी नाका परिसरात एका इमारतीत परप्रांतीय इसम राहत असून अठ्ठावीस फ्लॅटपैकी सात फ्लॅट परप्रांतीय इमा इसमाचे आहेत. परप्रांतीय कंपनीत कामगार आणि खाजगी सुरक्षा पुरवण्याचं तो काम करतो आणि त्याच इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर एका महिला तिच्या मुलांसमवेत राहत असून परप्रांतीयाला त्या महिलेचा फ्लॅट खरेदी करायचा असल्याने तो मागील सहा ते सात महिन्यांपासून सदर फ्लॅट बाहेर अर्धनग्न अवस्थेत फिरणे, आरडाओरडा करणे, महिलेच्या दरवाजासमोर चपला काढणे, कचरा टाकणे, कधीकधी अश्लील हातवारे करणे असे प्रकार करत असल्याने त्रस्त झालेल्या महिलेने मनसेच्या एका पै महिला पदाधिकाऱ्याकडे तक्रार केली. या प्रकारामुळे संतापलेल्या मनसे कार्यकर्त्यांनी दुपारी थेट परप्रांतीय राहत असलेल्या इमारतीत धाव घेत त्याला जाब विचारला. यावेळेस त्याने अरेरावी केल्याने मनसेच्या पंधरा ते वीस पदाधिकाऱ्यांनी त्या परप्रांतीयाला बेदम चोप देत पोलिसांना माहिती कळवली. पोलीस दाखल झाल्यानंतर परप्रांतीय आणि मनसे पदाधिकारी तसेच पीडित महिला यांनी पंचवटी पोलीस ठाणे गाठले. पोलीस ठाण्यात पोलिसांसमोर कथन हा प्रकार कथन केल्यानंतर पीडित महिलेनं तक्रार देण्याची तयारी केली, मात्र मनसेचे काही पदाधिकारी आणि परप्रांतीय कामगारांचा कंत्राटदार यांच्या समझोत्याने वाद मिटवण्यात यश आलं. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.